श्रीमंत राजा रावण असताना सुद्धा राजा रावणाला मारावं लागलं. आणि ते आपण राजा रावणाला सहज वाईट म्हणतो, सहज बोलता बोलता एखाद्याला रावणाची उपमा देऊन जातो, सहज सहज काही घेणं नाही देणं नाही, सहज एखाद्याला उपमा देऊन जातो महाराज. सहज माझ्या गावात एका गावामध्ये मी गेलो आणि त्या गाव संपूर्ण माझ्या परिचित आहे. मी लहानपणापासून त्या गावात जातो म्हणून त्या मला गाव मला संपूर्ण परिचित आहे. आणि त्या गावामध्ये मी जेव्हा गेलो, पारावरती काही मंडळी बसलेली असतात, त्या ठिकाणी गेलो, एक मनुष्य माझ्याकडे आला, म्हटलं जय हरी महाराज. म्हटलं जय हरी, काय चाललं काय नाही, म्हटले घरची तब्येत वगैरे बरी, सगळे बरे आहेत. आमची चर्चा झाली. चर्चा झाल्याच्या नंतर तेवढ्यामध्ये समोरून एक मनुष्य दिसला, तो मला भेटला, जय हरी घातलं, आमच्या समोर आला, ओळखीचा होता. आणि सगळ्यात नंतर एक मनुष्य आला, तो माझ्या परिचित नव्हता, म्हणून त्याचा माझा परिचय नसल्यामुळे त्याला मला विचारावं लागलं ना माझ्या शेजारच्याला की बा हे सगळे माझ्या परिचित आहेत, पण हा मनुष्य जो गेलाय त्याचा नेमकं परिचय काय, तो कोण आहे. आता काय असतंय, एखाद्याला चांगले उपमा द्यायची तर चांगली द्यावं. काय मी गेलो त्या माणसाला विचारलं, म्हटलं हा मनुष्य माझ्या अपरिचित आहे, मी त्याला कुठेतरी काही बघितलेलं नाही, कोण आहे? त्यांनी सांगितलं महाराज ते, महाराज त्याचं काय देव माणूस आहे होतो, काय तो देव माणूस आहे. कोण बोललं?
तोच माणूस.
माझ्या शेजारचा माणूस माळकरी होता, तो बोलला तो माणूस देव माणूस आहे. त्याने त्याला चांगली उपमा दिली, मला आनंद वाटला. त्यानंतर दुसरा मनुष्य आला, तो माझ्या अपरिचित होता. मी त्याला म्हटलं हा कोण आहे हो? नाही म्हणे त्याचं नका नाव घेऊ राव म्हणे.
जनावर आहे.
म्हटलं का? नाही म्हणे तो बैल आहे म्हणे, बैल, तो बैल आहे.
जनावर.
आता महाराज काही काहीच्या अंगात असतातही बैलाची गुण, त्याला म्हटलं असेल बैल बुवा जाऊ द्या, असतात काही काहीच्या अंगामध्ये बैलाची गुण. सकाळी सकाळी उठले का झोपीतून, आचे कुचे खावले का गेले गावात जाय, हरभऱ्यात जाय, कपाशीत जाय, तुरीत जाय, तसेच चिखलाचे पाय भरलेले असतात. घरात येताना बायकोला म्हणतात घे वाढून, दे वाढून जेवायला देते म्हणते की नाही, बायको म्हणते ते पाय लय बामणाची का म्हणतं की नाही. मग तिला काय घे नाही, ती देते बिचारी वाढून. मग हा म्हणतो आता जेवण वगैरे झालं, घे डबडं आता द्या वाढून, द्या डबडं. आता त्या रावणा त्या माणसाने कोणाची उपमा दिली? त्या माणसाला बैलाची उपमा दिली, बरोबर, बैलाची उपमा दिली.
रावण.
त्याच्या अंगात काहीतरी बैलाचा गुण दिसला ना त्याला, म्हणून त्याला बैल म्हटलं ना. उगाच कोणी कशाला बैल म्हणल. तेवढा दुसरा माणूस गेला तिथून, मी त्याला म्हटलं अहो हा कोण आहे हो? तू म्हटलं तो रावणच म्हणे. महाराज रावण एवढा वाईट नाही, त्याला आपण रावणाला एवढं वाईट समजू नका. रावणाची एखाद्याला उपमा देऊन रावणाचाच अपमान झाल्यासारखं आहे महाराज. ते रावणाचाच अपमान आहे ना. रावण किती श्रेष्ठ होतं माहिती? रावण महादेवाचा भक्त होता, भगवान शंकराचे भक्त होते राजा रावण. एवढे श्रीमंत राजा रावण होते. ऐका, राजा रावणाला वाईट म्हणू नका. रावणा इतका श्रेष्ठ भक्त नाही, अहो रावणा इतका श्रीमंत भक्त नाही. अहो किती किती भक्ती केली त्या राजा रावणाने भगवान शंकराची. पण ऐका, राजा रावण, आपण राजा रावणाला वाईट म्हणतो, त्याला वाईट म्हणायचं नाही. 11 नीत्या शास्त्रामध्ये आलेल्या आहेत रावणाचे. किती?
11.
11 नीत्या. तुम्ही ऐकलेल्या आहे की नाही मला माहिती नाही, पण 11 पैकी एक नीती तुम्हाला मी सांगून जातो.
की एकदा राजा रावण आपल्या महालामध्ये बसलेले असताना राजा रावणाला मंदोदरीने रात्री प्रश्न विचारले. मंदोदरी कोण? रावणाची पत्नी. तसं बघितलं तर रावणाला किती बायका होत्या? 80,000 बायका होत्या. किती होत्या?
80,000.
बरं झालं तुम्ही सांगितलं. परवा दिवशी मी एका जणाला विचारलं, म्हणलं रावणाला बायका किती होत्या? ते म्हणे आम्ही का लग्नाला होतो का?
बरोबर आहे.
तुम्ही नव्हते लग्नाला. राजा रावणाला बायका किती? 80,000 बायका, 1 लाख मुलं, 1.25 लाख नातू.
नातू.
अहो एवढी प्रॉपर्टी राजा रावणाची. मला तर असं वाटतं बाबा, राजा रावण जर आज असता इलेक्शनला उभा राहिला असता ना, हो त्याच्या विरोधात फॉर्म भरायचे कोणाची टप्परच नव्हती का?
लोकसभेला,
भरला असता कोणी? अजिबात नाही. अहो एवढा श्रीमंत राजा रावण होता. एवढा राजा रावण श्रीमंत असताना महाराज त्या राजा रावणाला पत्नीने संध्याकाळी प्रश्न विचारला मंदोदरीने. म्हटले महाराज तुम्हाला काही प्रश्न विचारू का? मला तुम्हाला काही महत्त्वाचे प्रश्न विचारायचे आहेत. म्हटले विचार ना, काय हरकत नाही. म्हटले पण तुम्ही खोटं बोलणार नाही ना? नाही नाही म्हटले मी कसं खोटं बोलून तुला? आतापर्यंत कधी खरे बोललो असेल, खोटंही बोललो असेल, पण आज मात्र मी तुला खोटं बोलणार नाही. कसं काय खोटं बोलणार नाही? काय कारण आहे तुम्ही खोटं नाही बोलणार?
एकादशी
त्यावेळेस रावण म्हटलं आज एकादशी, आज एकादशी आहे, मी खोटं बोलत नाही. ऐका, राजा रावण एकादशीच्या दिवशी खोटं बोलत कोण?
नव्हता.
रावण.
रावण. रावण. आणि आपण खोटं बोलल्याशिवाय फराळ करीत नाहीत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
अहो राजा रावण मंदोदरीला म्हटलं, मंदोदरी तुला काय प्रश्न विचारायचे ते विचार ना, मी खोटं बोलणार नाही. त्या रात्री मंदोदरीने राजा रावणाला 4 प्रश्न विचारले. पहिला प्रश्न राजा रावणाला विचारला तिने. मंदोदरी विचारते, म्हटले स्वामी तुम्हाला माझा पहिला प्रश्न असा आहे की मला सवती किती आहेत? काय मला सवती किती आहेत म्हणजे तुम्हाला पत्न्या किती आहेत? राजा रावण म्हटले 19,999 ह्या झाल्या सवती.
99 सवती.
आता ऐका, ती हसायला लागली, हसायला लागली, नुसती हसली नाही, टाळ्या वाजवायला लागली, टाळ्या वाजवायला लागली, हसायला लागली. आणि राजा रावण म्हटले अरे मंदोदरी काय झालं तुला हसायला आणि टाळ्या वाजवायला? घरात एक सवत आली तर लोक कोर्टात जातात, घरात भांडणं होतात, आणि तुला एवढ्या सवती सांगितल्या आणि तुला हसायला काय झालं? ती म्हटली हसू नाही तर काय रडू का म्हणे, मला काय झालं नाही हसायला? अहो एवढ्या पत्नी असू द्या, 90,000 असू द्या, मला काय फरक पडणार आहे? अहो माझं वैभव किती आहे, माझं वैभव किती आहे, पण मला आनंद याचा वाटला, तुम्ही मला खरं बोलून म्हटले आणि खरंच बोलले, याचा आनंद मला वाटला.
ती म्हटली माझा दुसरा एक प्रश्न तुम्हाला असा आहे, माझा दुसरा प्रश्न असा आहे, म्हटले ह्या सगळ्या तुम्ही पत्न्या केल्या म्हटले, पण याच्यातले तुमचे आवडते किती? आता सगळ्या टोटल तुमच्या 80,000 पत्नी आहेत, मग याच्यातले आवडते किती आणि नावडते किती? राजा रावण म्हटले मंदोदरी अरे सारेच्या सारे माझ्या आवडतेच आहेत ना, मी सगळ्या सुंदर पाहूनच केलेले आहेत, येडेवाकड्या करायला मी काय पेताड थोडाच आहे, सगळ्या मी चांगल्या बघूनच केलेल्या आहेत. ती म्हटली का हो, मग या सगळ्यात सुंदर आहेत, सगळ्या चांगल्या आहेत, माझा प्रश्न तुम्हाला असा आहे, मग सगळ्या सुंदर पत्न्या होत्या, मग तुम्ही सीतामातेला का चोरलं? नाही म्हटलं हे खरं आहे, हा प्रश्न बरोबर आहे. म्हटले सीतामातेला का चोरलं, पण ऐक म्हटले मंदोदरी, सीतामातेला का चोरलं त्याचं कारण असं आहे, या पत्न्या मला सर्व आवडल्या, पण ही जी ही सीता आहे ती मला अंतकरणातून आवडली, ती माझ्या अंतकरणात आवडलेली आहे मला, मला तिच्यापेक्षा जास्त कोणी आवडत नाही, सगळ्यात जास्त आवडली कोण, माझ्या अंतकरणापर्यंत पोहोचली ती म्हणजे सीता आहे. म्हणून मी तिला घेऊन आलो, चोरून आणलं, अशोकवनामध्ये ठेवलं. म्हटली का हो, तुम्हाला ती आवडली पण तिला तुम्ही आवडले का?
अजिबात नाही.
रावण म्हटलं मी काय आवडणार आहे तिला, मी तर राक्षसी वृत्तीचा माणूस आहे, मी काय आवडणार आहे हो, मी काय आवडणार नाही, नाही मी नाही आवडलो तिला. फक्त या त्रिभुवनात कुणीच आवडत नाही, फक्त एक जण आवडतो, कोण?
श्रीराम प्रभू.
श्रीराम प्रभू. म्हटले का हो, मग तुम्ही ज्यावेळेस सीतेला चोरून आणलं, ठीक आहे बरोबर आहे, चोरून आणलं तुम्ही, विमानाने विमान घेऊन आले, विमानात बसून गेले, तिला घेऊन आले, म्हटले खरं आहे. तुम्ही वेश पालटून गेले ते म्हटले खरं आहे, म्हणजे तुम्हाला वेश बदलता येतो? म्हणले हो. तुम्हाला काही होता येतं? म्हटले हो. मग एक करायचं ना, तिला कोण आवडतं? रामप्रभू. मग तुम्ही रामप्रभूच व्हायचं ना. ती म्हटली तिथं तर घोडं पेंट खातं ना, मी जर राम झालो तर माझ्यात काम राहणार नाही, आणि जिथं काम आहे तिथं राम नाही, आणि जिथं राम आहे तिथं काम नाही. विठ्ठल. ती म्हटली जाऊ द्या जाऊ द्या, हेही जाऊ द्या, माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला असा आहे, माफ करा मी वापरू नये. ती मंदोदरी म्हटली रावणाला, माझा प्रश्न असा आहे शेवटचा, ज्यावेळेस तुम्ही हिला सीतेला घेऊन आले, ज्यावेळेस सीतेला चोरून आणलं, विमानाने आले दोघंच होते? म्हटले हो. तुमच्यासोबत दुसरं कोणी नव्हतं? म्हटले नाही, आम्ही दोघंच होतो. मग मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही दोघंच आलात त्यावेळेस तुम्ही तुमच्या मनातली इच्छा का पूर्ण केली नाही? त्यावेळेस राजा रावणाच्या डोळ्यातून रक्त उतरलं, रावणाला राग आला.
दरी
मंदोदरी सीतेबद्दल काही वाईट बोलू नकोस, सीतेबद्दल विचार करू नकोस, वाईट बोलू नकोस. राग आला त्या राजा रावणाला, सीतेबद्दल वाईट अपशब्द बोलल्यामुळं त्या मंदोदरीला बोलले राजा रावण. राजा रावणाने सांगितलं, मंदोदरी सीतेबद्दल वाईट बोलायचं नाही. अरे सीता पवित्र आहे, सीतेबद्दल वाईट बोलायचं नाही. का बोलायचं नाही? अरे मी ज्यावेळेस सीतेला चोरून आणलं, ज्यावेळेस चोरून आणलं त्यावेळेस मी सीता मातेच्या दारात गेलो, त्यावेळेस काय होऊन गेलतो?
साधू.
साधू होऊन गेलतो. वेश पालटून गेलो होतो की नाही? मी वेश पालटून गेलो, पण त्यावेळेस मधुकरी मागायचं निमित्त केलं. मी तिला आवाज दिला, माते भिक्षा वाढ माय, भिक्षा वाढ माते.
माय भिक्षा.
माता शब्द मी त्या ठिकाणी प्रयोग केला होता, माता शब्द वापरला. तो माता शब्द माझ्या अंतःकरणात बिंबलेला आहे, म्हणून मी तिला कधीच स्पर्श करू शकत नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हो, कोण म्हटलं हे?
रावण.
रावण.
कोण बोललं?
रावण.
राजा रावण. आणि आपण सहज राजा रावणाला वाईट म्हणतो महाराज, अजिबात नाही. रावण श्रेष्ठ होता, राजा रावणा इतका श्रेष्ठ भक्त नाही. ऐका, आणि राजा